नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. नवरात्री म्हणजेच नवदुर्गेची पूजा, यामधील नंदादीप, घट, पुष्पमाला आणि बीजारोपण याचा आपल्या जीवनाशी कसा संबंध आहे आणि आपल्या आत्म्यातील महिषासुराचा वध आपण 9 दिवसात कसा करू शकणार आहोत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शारदीय नवरात्रामागील कथेनुसार देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध करून महिषासुराचा पराभव केला. सद्यकालामध्ये आपल्या अंतर्मनामध्ये महिषासूर हा कोणत्या ना कोणत्या रूपात थैमान घालत असतो आणि आपले विचार दूषित करत असतो. आपल्या अंतर्मनातील महिषासूर म्हणजेच आपले दृष्ट विचार यांना नवरात्रीच्या निमित्ताने देवीच्या सानिध्यात ठेवून त्यांचे कसे शमन करावे ही घटस्थापनेमागील संकल्पना आहे. या संकल्पनेमागे नाशवंत शरीराचे प्रतीक म्हणजेच मातीचा घट, त्यातील चैतन्य म्हणजे पाणी, मृतिकेवरती विखुरलेले बीजारोपण म्हणजेच नवनिर्मितीचे प्रतीक आणि नंदादीप म्हणजेच साक्षात देवी समीप 9 दिवस हा जो शरीरमय प्राणमय घट आहे तो आपल्या विचारांमध्ये नवनिर्मिती करण्यासाठी म्हणजेच साक्षात देवीच्या सानिध्यात 9 दिवस राहून आपल्या आत्म्यातील विकाररूपी महिषासुराचा वध करून नवचैतन्य नवनिर्मितीचे अंकुर बीजांकुराच्या निमित्ताने निर्माण होतात. आपल्या अंतरात्म्यातील महिषासूर म्हणजेच क्रोध, काम, लोभ, माया हे जे असुर आपल्या आतमध्ये आहेत त्यांना देवीच्या सानिध्यामध्ये 9 दिवस उपासना करून त्यांचा वध केला जातो, म्हणजेच त्यांना शमवण्याचे कार्य केले जाते. आपल्या मनातील, आपल्या अंतःकरणातील दुष्ट विचारांचा वध झाला आणि आपले अंतःकरण शुद्ध झाले याचाच आनंद उत्सव, विजय उत्सव म्हणजेच विजयादशमी आपण साजरी करतो. अशा प्रकारे देवी समोर नंदादीप लावून आपण ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतो. मातीच्या घटातील पाण्याच्या रूपाने नवचैतन्य निर्माण होते, त्याच्याच अनुषंगाने बीजारोपण होते आणि नवीन अंकुर फुटतात. आपल्या विचाररूपी महिषासुराचा वध करून आपल्या जीवनाला उन्नत करायचे आहे. अशा प्रकारे नवरात्रीचा सण देवीच्या सानिध्यात राहून व्रतवैकल्य करून आपले जीवन शुद्ध सात्विक बनवायचे आहे आणि हीच या नवरात्री मागील संकल्पना आहे. ही संकल्पना पूर्ण करूया आणि या विचारांनीच घटस्थापना करूया आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करूया. कन्यापूजन, सरस्वती साधना इत्यादीची माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PLAYLIST: दिलेली आहे, ती आवर्जून पहा आणि या साधनेचा लाभ घ्या. मा दुर्गा आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि भरभराट देवो. जय माता दी.